आपल्यासोबत पराग ढोबळे जोडले गेलेत. पराग, या ठिकाणी काँग्रेसचा मोर्चा आहे आणि किती तरुण या ठिकाणी बेरोजगार तरुण जमलेले आहेत, आकडा सांगू शकतोय का?
आकडा सांगता येणार नाही, मात्र मोठ्या संख्येने आहे. पण विद्यार्थी जे आहे खरं तर काँग्रेसची विद्यार्थी सेना आहे आणि आक्रमक झालेल्या आहे, जोरदार घोषणाबाजी करते आहे, जिंदाबादचे नारे ते लावते आहेत. बेरोजगार आहे, आम्हाला नोकरी द्या, आश्वासन सरकारनं दिलं होतं ते पूर्ण करा, अशा पद्धतीची मागणी घेऊन केलेली आहे. त्याचबरोबर विद्यापीठामध्ये कुठेतरी जे आहे अनेक वर्षांपासून विद्यार्थी संघटनेच्या ज्या निवडणुका होत होत्या त्या निवडणुका झालेल्या नाही, त्यामुळे नवीन तरुणांना जे आहे राजकारणात येण्याची संधी जी आहे ती उगते. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या करत विद्यार्थी सेना जी आहे काँग्रेसची NSUI ती रस्त्यावर उतरलेली आहे आणि आक्रमकपणे जे आहे पोलिसांनी लावलेले बॅरिकेडिंग जे आहे त्याच्यावर चढून आपला निषेध नोंदवते आहे. मात्र पोलीसही त्या सगळ्यांना जे आहे आंदोलन ज्या ठिकाणी करण्याची परवानगी त्याच बाजूने ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. संघर्ष जो आहे पोलिसांचा आणि जो आहे विद्यार्थी संघटनेचा आहे ते आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतो आहे. जोरदार घोषणाबाजी सुरू आहे.
पराग, मला अजून एक जाणून घ्यायचंय की या ठिकाणी मोर्चाची पार्श्वभूमी काय सांगता येईल? खरं तर बेरोजगारीचा मुद्दा हा काही केवळ आजचा नाहीये, हा अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न आहे. मात्र अचानक आज हे मोर्चा काढण्यामागचं कारण काय सांगता येईल?
खरं तर NSUIचं जे आहे विद्यार्थी संघटना असल्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून असे आंदोलन करत असतात बेरोजगारांचे, कारण बेरोजगारांचे प्रश्न घेऊन विद्यार्थी संघटना काम करत असते. त्यामुळे आता त्यांचं म्हणणं आहे की सरकारनं आश्वासन दिलं होतं का दरवर्षी आम्ही इतके रोजगार देऊ, ते आश्वासन पूर्ण होत नाही आहे. अशा पद्धतीचा त्यांचा जो आरोप जो आहे तो सरकारवर होतोय आहे आणि त्यामुळे नोकरी द्या किंवा आम्हाला रोजगार द्या अशा पद्धतीची मागणी करताय. हातात भगतसिंगाचा फोटो आहे, नेहरूचा फोटो घेऊन हे सगळे मागण्या करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.